I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
कुरुंदवाड शहर आणि परिसरात रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. एकमेकावर रंगाची उधळण करत चौकात चौकात तरुणांनी गर्दी केली होती, तर काही ठिकाणी महिलांनीही रंगपंचमीचा मनमुराद आनंद घेतला. आज सकाळपासूनच पालिका चौक, ईगल चौक, महाराणा प्रताप चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शिवतीर्थ चौक, दर्गा चौकात तरुणांनी घोळका करून एकमेकावर मुक्तपणे रंगाची उधळण केली. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.